श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुम्ही ज्या काही जीवनात प्रगतीसाठी, आनंदासाठी जे काही प्रयत्न करत आहात ते सफलतेकडे, ते समृद्धीकडे वळवल्या जात आहेत. तुम्हाला त्यात भरघोस यश प्राप्त होणार आहे. ज्या कार्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात, देव तुमची प्रार्थना कधीही एक अशा ठिकाणी ठेवू इच्छित नाही जिथे तुम्हाला थांबावे लागेल. देव तुमच्या प्रत्येक इच्छेला पुढे नेऊन ती पूर्ण करू इच्छितात. यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव तुमच्यासाठी ते चमत्कार आणि ते सर्व काही आनंद पाठवण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तयार आहात. तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात जे यशस्वी केल्या जात आहेत. देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील इच्छा मागा. सर्वांना विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या त्या प्रत्येक ठिकाणी, त्या दुःखात, त्या ठिकाणी तुला स्पर्श करू इच्छितो ज्या ठिकाणी तुला त्या वेदना आहेत. माझ्या आशीर्वादाने तू ते चमत्कार प्राप्त करशील. देवात ती शक्ती आहे जे तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतात. आज जे काही तुम्हाला दुःख आहे, ज्या काही वेदना आहेत, त्या काही पुढील काळातच समाप्त होतील असे देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. या आशीर्वादासाठी तुम्ही तयार आहात. देव म्हणतात, काळजी करू नको, कारण पुढील काळातच तू ज्या काही इच्छा आणि प्रार्थनापूर्वक जे काही माझ्याकडे समोर मांडले आहे त्यातील काही इच्छा मी काही काळातच पूर्ण करणार आहे आणि ज्या काही इतर इच्छा आहेत त्या मी पुढील काळात पूर्ण करणार आहे. देव म्हणतात, तू माझ्या चमत्काराची वाट पाहत आहेस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तुला संपूर्ण विश्वास आहे की देव तुझ्यासाठी तो चमत्कार करणार आहेत. हो बाळा, ते नक्कीच घडणार आहे तुझ्यासाठी, कारण तू माझ्यावर संपूर्ण विश्वास दाखवला आहे आणि तू हा संदेश देखील माझ्या इच्छेने ऐकत आहेस. तेव्हा विश्वास ठेव, सर्व काही तुला जे हवे आहे त्या पद्धतीने किंवा इतर पद्धतीने जरी झाले तरी तुला ते सर्व काही प्राप्त होईल, कारण माझे मार्ग अगदी तुझ्या विचारांच्याही पलीकडे आहेत आणि तू त्या विचारांपर्यंत आज देखील पोहोचला नाही तरी चालेल, पण माझ्या नामात नक्कीच राहा. कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, ईश्वर चिंतन करता, ईश्वराची भक्ती करता, तेव्हा देव तुम्हाला अधिक जवळ प्राप्त होतात आणि तुम्ही देवाच्या अधिक जवळ असल्यामुळे तुम्हाला अशक्य गोष्टीही शक्य होताना दिसून येतात. देव म्हणतात, माझा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला तुझ्या बरोबर आहे. तू जे कार्य निवडले आहे ते अगदी योग्य आहे, कारण ते मीच तुझ्या मार्गावर तुला दिले आहे. बाळा, तुझे ध्येय मोठे आहे, त्यासाठी तू प्रयत्न करत राहा. कारण जेव्हा तू प्रयत्नांनी पुढे जाशील तेव्हा तुझ्यासाठी ते अशक्यही शक्य होताना तू पाहशील, कारण माझा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला तुझ्या बरोबर आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला आहेस. माझ्या चरणावर ते सर्व काही सोपवून निश्चिंत हो आणि काळजीमुक्त राहा. देव म्हणतात, काही काळातच तुम्ही पाहाल की तुम्ही त्या आर्थिक प्रश्नातून बाहेर निघताना तुम्हाला दिसून येईल, कारण तिथे माझा आशीर्वाद कार्य करत आहे. तुम्ही जी माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते काही मागितले आहे ते प्राप्त होताना तुम्हाला आता खूप काही त्रास सहन करण्यातून मी वंचित ठेवत आहे, कारण तो त्रास आता तुम्हाला होणार नाही. तुम्ही ते पूर्वी फार त्रास सहन केले आहेत हे मी जाणतो. माझ्या प्रिय मुला, मला माहीत आहे तू कोणत्या अवस्थेतून निघाला आहेस, तेव्हा आता संपूर्ण विश्वास ठेव. काही गोष्टी आता अशा परिवर्तित होतील की तू पाहत राहशील. बाळा, तुमच्यासाठी हे परिवर्तन खूप काही अचानक असे घडणार आहे, कारण ते तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण देवांचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुमच्याकडे ते चमत्कार आता अगदी कुणासाठी काही तासात, काही दिवसात, काही हप्त्यात होणार आहे. ज्यांची जशी श्रद्धा आहे तसे त्यांना फळ प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, तुमचे प्रत्येकाचे कर्म वेगळे आहे, प्रत्येकाचे भाग्य वेगळे आहे आणि प्रत्येकाच्या इच्छा वेगळ्या आहेत. तेव्हा प्रत्येकाच्या इच्छेनुसार आणि प्रत्येकाच्या कर्मानुसार तुम्हाला ती फळे प्राप्त होणार आहेत. कुणी ते माझ्याकडे लग्नासाठी खूप काही प्रार्थना करत आहेत, तर कुणी माझ्याकडे ते ऐश्वर मागू इच्छिते, कुणी त्या घरासाठी प्रार्थना करते. मी ते सर्व त्यांना देऊ इच्छितो. माझ्या आशीर्वादाने ते सर्व काही प्राप्त करतील.
जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपा राहो. त्यांच्या सर्व काही इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.